पुणे जिल्हा भारतीय किसान मोर्चाचे माजी अध्यक्ष आणि भाजपचे नेते संजय शेठ थोरात यांच्या कार्यालयात, मंचर येथील जनसंपर्क कार्यालयात Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या माध्यमातून शिरूर लोकसभा मतदारसंघात जी निवडणूक रणनीती सुरू झाली आहे त्या संदर्भात मुलाखत घेण्यासाठी आपण थेट त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात आलो आहे. नमस्कार शेठ.
नमस्ते.
शिरूर लोकसभा मतदारसंघात मित्रपक्ष आणि भाजप असे जे उमेदवार आहेत, शिवाजी आढळराव पाटील आणि समोर विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची जी लढत आहे, या लढतीबाबत तुमचं काय मत आहे?
खऱ्या अर्थानं ही लढत आपण बारीक विचार केला तर तुल्यबळ होऊ शकत नाही. खऱ्या अर्थानं शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, गेली 15 वर्ष संसदेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलं आहे. त्यांची सांसद सदस्य म्हणून जी निवड झाली ते अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी संघर्षातनं सगळं उभं केलं. त्यांचं तसं खाजगी आयुष्य, सार्वजनिक आयुष्य संघर्षमयच आहे. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं त्यांना सामाजिक, राजकीय, भौतिक, ऐतिहासिक ह्या सगळ्या घटनांचा चांगला अभ्यास आहे या मतदारसंघाचा. त्याच्यामुळं ही जी लढत आहे ही तुल्यबळ न म्हणता याचं ही जी लढत आहे ती शिवाजीराव आढळराव पाटील यांचं पारडं निश्चितच जड आहे अशी ही लढत आहे. आणि कोल्हे साहेब जे आहेत त्यांना मागच्या वेळेस संधी मिळाली होती. ते अभिनेते म्हणून चांगली त्यांची संभाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केल्यामुळं लोकांनी त्यांना बऱ्यापैकी प्रतिसाद दिला, लोकांनी त्यांच्या भूमिकेवरती विश्वास ठेवला. पण त्या गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी त्या विश्वासाला तडा दिला. तो तडा देत असताना जनसामान्य असतील किंवा त्या ज्यांनी त्यांना निवडून आणलं ते असतील किंवा मतदार असतील, सामान्य जनता असतील, नेते असतील, सगळ्यांचाच विश्वासघात केला. कुठलंही काम त्यांना करता आलं नाही, कुठलाही संपर्क ठेवता आलेला नाही आहे. अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळे यांच्यात तुल्यबळ असं म्हणजे तुलना होऊ शकत नाही. दादांचं खूप पारडं जड आहे याच्यामध्ये.
आता याच्यात भाजप पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, मनसे असं एकत्रितपणे तुम्ही मतदारसंघात फिरताय का? तुमच्या समन्वय आहे का?
आमच्यामध्ये सुरुवातीपासूनच अत्यंत चांगला असा समन्वय आहे. म्हणजे मतदार आता आम्ही तर तालुका निहाय पहिला बैठका झाला, सुरुवात झाली. आता प्रत्येक तालुक्याची विधानसभा वाईज बैठका चालू झाल्या. त्याच्या अगोदर माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील किंवा चंद्रकांतदादा असतील, आमचे राजेशजी पांडे असतील, आमचे जिल्हा अध्यक्ष शरदभाऊ गुटे असतील, त्या सगळ्यांनी एक आमची मीटिंग घेतलेली होती पुण्यामध्ये आणि त्याच ठिकाणी रणनीती सांगितली होती तर कुठल्या पद्धतीने काम करायचं आणि आपल्या मोदी साहेबांना निवडून आणण्यासाठी कशी रणनीती आखायची, सगळ्यांच्या बरोबर जाऊन आपण कुठे मागं राहिलो नाही पाहिजे, bjp म्हणून आपण सगळ्या ठिकाणी आघाडीवरती पाहिजे आणि एक चांगलं मताधिक्य कसं मिळेल आपल्याला शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये, शिरूर लोकसभामध्ये, तर त्याचे एक चांगलं नियोजन आम्हाला करून दिलं होतं, चांगल्या सूचना दिल्या होत्या, चांगलं मार्गदर्शन केलेलं होतं.
शिरूर लोकसभा.
मग त्याच्यामध्ये नेते असतील, कार्यकर्ते असतील, विस्तारक असतील, प्रचारक असतील, या सगळ्यांना एकत्रित बोलवलं होतं आणि प्रत्येकाची भूमिका काय याच्यामध्ये, कसा प्रचार करायचा हे सगळं समजावून सांगितलेलं होतं. अशी चांगली रणनीती आम्हाला सांगितली, शिकवली आणि त्यानुसार आम्ही सगळेजण चाललेलो आहोत.
शिरूर लोकसभा मतदारसंघ हा भाजपकडे येणार अशा जवळजवळ 1-2 वर्षापासून त्या व्यूहरचना चालू होती.
हो.
त्या संदर्भात विविध ठिकाणी बैठका झाल्या, केंद्रीय मंत्री आले आणि तेव्हापासूनच तुम्ही अत्यंत प्रभावीपणे सर्व टीमने म्हणजे विशेषतः भाजप पक्षाने चांगलं काम केलं.
हां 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 हां
परंतु ऐनवेळेस ही जागा राष्ट्रवादीकडे आली, त्याच्यामुळे काही नाराजी आहे?
हां. सुरुवातीच्या काळामध्ये थोडीशी नाराजी होती, पण आपण जो विचार केला, पक्षाने जो विचार केला, एक राष्ट्रीय पातळीवरती मोदी साहेबांचं नेतृत्व उभारलंय आणि ते जगभर त्याला मान्यता मिळाली आणि आपल्या महाराष्ट्रातले जर प्रादेशिक पक्ष एक कर्तृत्वान सगळे लोक आहेत त्यामध्ये, आणि ती जर आपल्याला येऊन bjp, Bharatiya Janata पार्टीला किंवा देशासाठी, देशहितासाठी चांगले निर्णय घेऊन आपल्याला या युतीमध्ये, महायुतीमध्ये सहभागी होत आहेत, तर आम्हाला त्याचं काही वाईट वाटलं नाही आहे किंवा निश्चितच याचा देशाला आणि समाजाला खूप मोठा फायदा होणार आहे, म्हणून आम्हाला त्याचं काही वाईट नाही वाटत.
एकंदर मोदी सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जात नाही किंवा बाजारभावाबाबत, हमीभाव किंवा याबाबत काहीच कार्यवाही होत नाही. बाकी शहरी मतदारसंघ किंवा शहरी मतदार खुश आहेत भाजपवर, परंतु ग्रामीणमध्ये काही प्रमाणात नाराजी आहे. त्याचं नेमकं कारण काय किंवा काय करायला पाहिजे?
खऱ्या अर्थानं विरोधकांनी पहिल्यापासूनच हा भ्रम पसरवलेला आहे की बाबा मोदी असतील किंवा फडणवीस असतील किंवा bjp असेल, bjpचे नेते असतील, हे शेतकरी विरोधी आहेत, असा एक भ्रम पसरवला गेला. आणि आमचे शेतकरी, सामान्य कष्टकरी जनता जी आहे ती फार सुशिक्षित नसल्यामुळं, अभ्यासू नसल्यामुळं त्या विश्वास, अंधविश्वास ठेवला जातो, जे भ्रम पसरवले जातात त्याच्यावरती. खऱ्या अर्थानं मोदी सरकार 2014ला सत्तेवरती आल्यानंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी खूप मोठं काम झालं, पण त्याचा प्रसार प्रचार कमी झाला आणि ज्यांच्यासाठी काम केलं त्यांना त्याचं महत्त्व समजलं गेलं नाही किंवा त्याची जाणीव झाली गेली नाही. 10 वर्षामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. आपण जर पाहिलं 2014च्या पूर्वीची परिस्थिती, मग शेती असेल, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, तर सगळीकडचे आपण जर पाहिलं रस्त्यांची परिस्थिती आपण पाहतो, 2000 पूर्वीचे रस्ते आणि आत्ताचे रस्ते. पूर्वी प्रतिदिन 12 किलोमीटर याप्रमाणे रस्ते होत होते, तेच रस्ते आजला प्रतिदिन 37 किलोमीटर पर डे याप्रमाणे होत आहेत. हे रस्ते तयार करत असताना खऱ्या अर्थानं सामान्य शेतकऱ्यांच्या जमिनी जातात. मोदी साहेब आल्यानंतर पहिला कायदा त्यांनी काढला का माझ्या शेतकऱ्याचं कुठेही नुकसान व्हायला नको, शेतीला योग्य मोबदला मिळाला पाहिजे. सगळ्या शेतकऱ्यांची अकाउंट बँकमध्ये उघडली, त्याच्यानंतर डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर म्हणजे शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे कसे जातील, ते पैसे किती जावेत. म्हणजे 2014 पूर्वी जर गुंठ्याला आपल्याला 2000, 2500, 5000, 10,000 पेक्षा भाव मिळत नव्हता शासकीय दर, तो आपण खऱ्या अर्थानं मी बँकेचं रेकॉर्ड स्टेटमेंट दाखवू शकतो की माझ्याबाबत सुद्धा 6 लाख रुपये गुंठा याप्रमाणे शेतीला भाव मिळालेला आहे.
शासकीय दर.
आणि शेतकऱ्याला हे सगळं करत असताना तर शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये, म्हणजे पहिले शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाका, त्याच्यानंतर मग तुम्ही ती जमीन अधिग्रहण करा, जमीन अधिग्रहण केल्यानंतर तिच्यावरती काम चालू करा. आधी जमीन अधिग्रहण करायच्या अगोदरच शेतकऱ्याच्या खात्याला पैसे जमा झाले, त्या प्रोजेक्ट चालू व्हायच्या अगोदर शेतकऱ्याच्या खात्याला पैसे गेले. एवढी काळजी या सरकारने आल्या आल्या पहिल्यांदा घेतली, जमिनीचे भाव चांगले करून दिले, असे अत्यंत महत्त्वाचे कायदे आणले गेले. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर 2014ची पूर्वीची परिस्थिती, आता रस्त्यांचं सांगितलं मी, आपण खतांची परिस्थिती पहा. आपण जर खतं पाहिली तर 2014 पूर्वी काही एरिया असा होता, काही भाग असे होते का त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये खताचं युरियाचं वाटप करायला लागत होतं. 2014 नंतर मोदी साहेब आल्यानंतर खऱ्या अर्थानं एक चांगलं धोरण शेतीच्या खतावरती अवलंबलं, त्याला चांगली सबसिडी दिली गेली. आता भ्रम प्रसवला जातोय का शेतीचे खताचे भाव खूप वाढलेत. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं DAP असेल, युरिया असेल, आता DAPची किंमत 1450 असेल तर सरकार त्याच्यावरती 3000 रुपये सबसिडी देते, त्यावेळेस शेतकऱ्यांना 1400 मिळते. शेतकऱ्यांची बॅग जर वाचली चांगली तर त्याच्यावरती सबसिडी किती दिली जाते आणि तुम्हाला केवढ्याला मिळते याच्या खऱ्या अर्थानं ते उल्लेख केलेला आहे, पण हे समाजापर्यंत जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये गैरसमज आहे की बाबा आपल्याला आपल्या विरोधी धोरण आखलं जाते. आपण पाहिलं 3 वर्षापूर्वी शेतीसाठी 3 कृषी कायदे नवीन आणले होते मोदी साहेबांनी. त्या कृषी कायद्यांना खूप मोठा विरोध झाला. त्या विरोधामुळं ते कृषी कायदे कालांतराने शेतकऱ्यांनाच मान्य नसल्यामुळं माघार यायला लागले. ते कायदे अत्यंत चांगले होते. त्या कायद्यामध्ये असं होतं का कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणजे पिकाचं कॉन्ट्रॅक्ट करत होते, पण शेतकऱ्यांमध्ये भ्रम प्रसवला गेला का तुमची जमीन हे कंपन्या घेणार आहेत आणि तुमची जमीन कालांतराने जाईल, किंवा शेतकरी घाबरला गेला.
ताब्यात.
खऱ्या अर्थाने याचं इतके चांगले कायदे होते की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये तुमच्या पिकाचा करार पीक लागवडीच्या अगोदरच तयार होत होता.
तो पीक लावायच्या अगोदर कंपनीवर ॲग्रीमेंट होणार, कुठलं पीक करायचं ते ठरवणार, त्याची किंमत किती ते अगोदर ठरवली जात होती. समजा आपण उदाहरण घेतलं, आपल्याकडे कांदा पिकतो, कांद्याचा भाव जर त्यावेळेला 200 ठरला कंपनीला, पीक काढायला आला आणि बाजार भावामध्ये जर 400 रुपये मार्केटला रेट असेल तर त्या कंपनीने त्या शेतकऱ्याला 400 रुपये देणं बंधनकारक होतं. पण 200 रुपये ठरल्यानंतर जर भाव 100 रुपये आला तर कंपनीला 200 रुपये देणंच बंधनकारक होतं. असे अत्यंत चांगल्या पद्धतीचे कायदे केले होते. दुसरं त्या कायद्यामध्ये असं होतं की तुम्ही बाजारपेठेमध्ये स्वतः कुठेही नेऊन माल विकू शकत होता. कुठल्याही बाजारपेठेत, भारतातल्या कुठल्याही बाजारपेठेमध्ये शेतकरी माल घेऊन जाऊ शकत होता. समजा माझी द्राक्ष आहेत, मंचरला आहेत, कळंबला आहे, महाराष्ट्रामध्ये आहेत आणि मी जर दिल्लीला चांगलं मार्केट असेल, बँगलोरला चांगलं मार्केट असेल तर मी तिथं जाऊन डायरेक्ट विकू शकत होतो. मला कुठली परवानगी लागत नव्हती, काही लागत नव्हती. असे असे अत्यंत चांगल्या पद्धतीचे कायदे केले होते. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावरती लवाद पण नेमले होते व शेतकऱ्याचे पैसे कंपन्यांनी बुडवले तर काय होणार, शेतकऱ्यांच्या मनामध्ये ती शंका होती, बाजारपेठांकडनं पैसे वसूल केले जातात मग या कंपन्यांचं काय. तर त्या ठिकाणी तहसील लेवलला, प्रांत लेवलला एक लवाद नेमले होते, का म्हणजे न्यायालय नेमली होती आणि त्यांना 15 दिवसात, 8 दिवसात असे नियम टाकून दिले होते आणि न्याय द्यायला सांगितला होता. शेतकऱ्याला त्या ठिकाणी तिथं न्याय मिळाला नाही तरी कोर्टात पण जायची हे होती आणि असे अत्यंत चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांकरता नियोजन कायदे केले होते.
शेतकऱ्यांसाठी केले होते.
ते कायदे करत असताना खऱ्या अर्थानं हमीभाव बी त्याच्यात येत होता, पण ते कायदे प्रचार प्रसार आणि विरोधामुळे ते कायदे, विरोधकांच्या विरोधकामुळे ते कायदे मागे घ्यायला लागले खऱ्या अर्थानं.
त्याचा प्रचार प्रसार जास्त झाला नाही किंवा काही विरोधामुळे. अमोल कोल्हे यांनी हायवे किंवा बैलगाडा शर्यती इत्यादी सुरू केल्याचं ते ठिकठिकाणी सांगतात आणि मीच गोडी धरली किंवा जे बायपास किंवा हे मी केले, तर त्यामध्ये काही तथ्य वाटते का?
नाही, असं तथ्य नाही. तर आपण जर म्हणजे ब्रॉडली विचार केला तर खऱ्या अर्थाने रोडची सुरुवात झाली अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळापासून. त्याच्यानंतर मोदी सरकारने त्याच्यावरती अत्यंत सुवर्णकाळ चालला रस्त्यांसाठीचा. आणि मग गडकरी साहेबांना आपण खऱ्या अर्थानं रोडकरी म्हणून जगामध्ये ते ओळखले जातात. त्यांनी जगामध्ये चमत्कार करून दाखवला, अत्यंत चांगले रोड केले त्यांनी. रोडचा विषय जर पाहिला आपण, ज्या देशाची प्रगती झाली, जे देश मोठे झाले, पहिले त्या ठिकाणचे रस्ते चांगले झाले म्हणून ते देश मोठे झाले. हे गडकरी साहेबांनी ओळखलं, मोदी साहेबांनी ओळखलं, म्हणून हे रोड त्यांनी आजला हे घेतलं आणि त्याचा परिणाम पण आपल्याला जाणवतोय. आपल्या बाजारपेठा मोठ्या झाल्या, आपल्या उद्योग इंडस्ट्री वाढलेली आहे. आपण महाराष्ट्राचाच विचार केला तर आजला देशामध्ये 3 नंबर, 1 नंबरला आपलं राज्य गेलं.
नाही नाही, हे जे रस्ते झालेत आपले पुणे किंवा राजगुरुनगर ते सिन्नर, याचं श्रेय नेमकं कोणाला आहे?
हा हा नाही, याचं श्रेय एकतर गडकरी साहेब, त्यानंतर त्यावेळेचे खासदार आपले शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील आणि त्यानंतर शेवटला हे खासदार म्हणून जाता येता काही लक्ष दिलं असेल त्यांनी तर त्यांचं कर्तव्यच होतं, पण त्यांना श्रेय घेता नाही यायचं त्याचं. त्यांनी कर्तव्य म्हणून काही कर्तव्य बजावले असतील, आम्ही नाही म्हणत नाही बाबा दिल्लीला गेल्यानंतर मांडला असेल आमचा खेडचा हा भाग लवकर व्हावा किंवा नारायणगावचे काही प्रश्न होते ते मार्गी लावले असतील. याचा अर्थ त्यांनी तो रोड सुचवला आहे, तो मंजूर करून आणला आहे, तो 75% काम त्यांच्या याच्यातनं पूर्ण झाले, 80% झाले, असं कधीही झालं नाही. जी काही क्षुल्लक बाबी होत्या त्या त्यांनी त्यांनी लक्ष घातलं आणि त्यांच्या काळामध्ये त्यांनी तो फॉलोअप घेतलेला आहे संसदेमध्ये गेल्यानंतर.
आता सध्या विमानतळ आढळराव पाटलांमुळे गेलं अशी जी चर्चा चालू आहे किंवा थोडक्यात खासदार अमोल कोल्हे यांचा आरोप आहे, तर त्याबाबत तुमचं काय मत आहे? कारण ह्या गोष्टी रावराव होत नाही. मला सांगा ना, लोहगाव विमानतळ झालं साधारण 50 वर्ष झाले असतील किंवा 100 वर्ष झाले असतील, मला आठवत नाही. त्याच्यानंतर हा विमानतळाचा योग आपल्या राजगुरुनगर जवळ आला होता, परंतु ते विमानतळ घालवण्यासाठी आढळराव पाटील यांनीच, म्हणजे आढळराव पाटील यांनीच विमानतळ घालवलं आणि त्यामुळं काही पिढ्यांचं नुकसान झाले असा थेट आरोप कोल्हेंनी केला. त्याबाबत आपलं काय मत आहे?
नाही, हा बालिशपणाचा आरोप आहे. खऱ्या अर्थानं दादा एक सांसद सदस्य असताना त्याच्या अगोदर ते एक उद्योजक आहे आणि एक उद्योजकाला माहिती आहे की विमानतळाचं महत्त्व किती मोठं असतं आणि त्या दृष्टीने त्यांनी भरपूर प्रयत्न केले. ॲक्च्युली राजकारण असेल किंवा त्यावेळची भौगोलिक परिस्थिती जी आहे विमानतळासाठी लागणारी, त्या काय परवानगी असतील, हे असतील किंवा सरकारी धोरण असेल, त्या धोरणानुसार ते विमानतळ थांबलं गेलं. कुणी एका खासदाराच्या किंवा एका दादांच्या शब्दावरती विमानतळ जाऊ शकतं असं काही चमत्कार होत नाहीये. तसं असतं तर दादांनी आजला मग त्यांच्या शब्दावरती लाखो कामं आणली असती, सगळं सुजलाम सुफलाम पण होऊ शकलं असतं किंवा सगळ्याच गोष्टी करता आल्या असत्या. असं नाहीये. एक माणूस सांगतो आणि विमानतळ जातोय हा बालिशपणा आहे, असं काही, आणि ते करणार पण नाहीत. त्यांना विमानतळाचं महत्व अत्यंत चांगलं माहिती आहे त्यांना, त्यांनी अशा पद्धतीने कधीही केलेलं नाही खऱ्या अर्थानं.
ठीक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो का शिरूर लोकसभा मतदारसंघात भोसरी आणि हडपसर हे भाजपला मानणारे, म्हणजे दोन्ही थोडक्यात भोसरी मतदारसंघ आहे भाजपचा आहे, हडपसरला बऱ्यापैकी भाजपची ताकद आहे, तर तिथं शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाला लीड मिळेल
हडपसर आणि भोसरी हा 100% महायुतीचा उमेदवार जे दादा आहेत आपले शिवाजीराव आढळराव पाटील यांना 100% लीड मिळणार, कुठल्याही परिस्थितीत मिळणार.
अंदाज?
कारण त्या ठिकाणी राहणारा जो मतदार आहे तो गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोदी साहेबांवरती विश्वास ठेवून मोदी साहेबांनी केलेली प्रगती त्यांना अनुभवतात, मोदी साहेबांनी शिक्षणामध्ये घडवलेले बदल त्यांना अनुभवतात, मोदी साहेबांनी देशाची जगामध्ये केलेली प्रतिमा ह्या सुशिक्षित वर्गाला, कामगार वर्गाला आठवते. त्याच्यामुळे हा पूर्ण बेल्ट जो आहे, MIDC असेल, मग त्याच्यामध्ये अगदी तुम्ही चाकण सुद्धा येतं आणि शिरूर, भोसरी आणि हडपसर तर हा 100% आपल्याला महायुतीला चांगला लीड देणारा हा बेल्ट आहे.
थोडक्यात मागील लोकसभा निवडणुकीत किंवा त्याच्या अगोदरच्या लोकसभा निवडणुकीत काही लोक आढळराव पाटील यांना सोडून भाजपमध्ये आले, त्यावेळेस ते शिवसेनेमध्ये होते आणि भाजपमध्ये आले, समजा नाराज होऊन किंवा काही अंतर्गत काही प्रश्न असेल, तर ते आता नेमके भाजपचे लोक आढळराव पाटलांचं काम करतात का किंवा त्यांची काही नाराजी दूर करण्यात आढळराव पाटलांना यश आले?
100% यश पण आलंय. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये ज्या वेळेला एखादा कार्यकर्ता येतो तो खऱ्या अर्थानं एक समर्पण केलेलं असतं त्यांनी देशासाठी, पार्टीसाठी. त्याच्यामुळं त्याच्याबरोबर हा मुद्दा येत नाही की बाबा नाराजी आहे किंवा मागे काय झालं, तो कायम भविष्याचा चांगला विचार करून पुढे निघालेला असतो.
नाराजी आहे,
त्याच्यामुळं आम्ही हे ते आलेली जी भाजपमध्ये नवीन जे लोक काही आलेली आहेत त्यांच्या आमच्या बैठका झाल्या. उलट आमचं असं म्हणणं आहे का आपण प्रचारामध्ये आम्ही सगळेजण अगदी राष्ट्रवादी, आमचे मित्रपक्ष जे आहेत, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आम्ही त्यांच्यापेक्षा पुढे कसं राहता येईल, त्यांच्या बरोबर त्यांच्यापेक्षा चांगलं काम कसं करता येईल, जे चांगल्या कामाची स्पर्धा आमची आणि त्यांच्यामध्ये एका जास्तीत जास्त मतं मिळून द्यायची आपण, अशा प्रकारचं एक चांगलं वातावरण आहे याच्यामध्ये.
मनसे असेल. आता भाजपमध्ये समजा काही जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात किंवा आंबेगाव तालुक्यात काही गटबाजी आहे का?
भाजपमध्ये बिलकुल नाही आहे.
हो. मग आता संपूर्ण ताकदीने तुमच्या आंबेगाव तालुका भाजप पक्ष आढळराव पाटलांबरोबर फिरतायत.
हो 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 हो, 100% फिरतोय.
हा, म्हणजे जी चर्चा चालू आहे का भाजपमध्ये गटबाजी आहे, राष्ट्रवादीमध्ये काही
नाही नाही, तुम्ही एखादं उदाहरण दाखवा. या ठिकाणी मीटिंग आहे आणि भाजपचे दोन गट आहेत, त्याच्यातला एक गट आला, एक गट आला नाही, किंवा काही कटकटी झाल्या समोर, असं तुम्ही दाखवा कधी काही.
दाखवा. म्हणजे पहिले तुमचं ध्येय धोरण आहे फक्त पंतप्रधान मोदी व्हावेत त्यासाठी सगळ्यांची समजा एकमेकांची नाराजी किंवा काय असेल ती दूर झाली आहे आणि आढळराव पाटलांबरोबर सक्षमपणे सगळे फिरतायत.
हो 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 हो, हा हा, दूर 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 काहीच नाही. हो हो.
म्हणजे आता आढळराव पाटील आहे, त्यांनी तर आता काल सांगितलं राजगुरुनगरला का मी माझी ही शेवटची निवडणूक आहे, थोडं भावनिक वातावरण तयार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, असं नेमकं का म्हटले असेल?
हम्म हम्म हा हा. नाही, कसं आहे आता दादांना पाहिलं आपण तर राजकीय क्षेत्रामध्ये जे स्वतःचा उद्योग व्यवसाय सांभाळला, त्याच्यानंतर राजकारणामध्ये आजला 20 वर्ष सक्रिय आहेत आणि अजून किती वर्ष सक्रिय राहायचं, त्यांना त्यांच्या फिजिकली ज्या मर्यादा आहेत, शारीरिक क्षमता आहे, शारीरिक मर्यादा आहेत, त्याची त्यांना जाणीव आहे. त्याच्यामुळे त्यांना एक इच्छा आहे का ना मी एक खासदार म्हणून हा एवढा चांगला जो काळ आहे देशामध्ये, तर मला एक चांगलं काम माझ्या मतदारसंघाकरता राहिलेलं करून जायचं आहे, अशी त्यांची इच्छा आहे. बाकी काय भावनिक वगैरे असं म्हणता येणार नाही, त्याला भावनिक होऊ शकत नाही तसं काही नाही.
नाही ना,
भावनेचा काय संबंध आला त्याच्याशी? ती जर पहिलीच इलेक्शन असते त्यांची तर आपण म्हणू शकलो असतो, पण हे काय असं नाहीच आहे.
साधा भावनिक.
आता आपल्याला समजतंय का 4 इलेक्शन दादांनी लढल्या, त्याच्यातल्या 3 जिंकल्यात आणि ही शेवटची इलेक्शन हे करतायत.
शिरूर लोकसभा मतदारसंघातून खासदार अमोल कोल्हे यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये फारसा वेळ दिला नाही किंवा नटसम्राट म्हणून त्यांची सगळीकडे चर्चा आहे.
हम्म हम्म हम्म
जर वेळ दिला नाही तर ते पुन्हा निवडणुकीसाठी का उभे राहिले? कारण लोकांचा आग्रह असल्यामुळं ते म्हणतात मी उभं राहिलो, शरद पवारांचं माझ्यावर प्रेम आणि हा मतदारसंघ शरद पवारांना मानणारा आहे, त्यामुळे मी उभं राहिलो.
हम्म हम्म.
तर त्याबाबत आपलं काय मत आहे?
तर पवार साहेबांना जर मानणारा असता तर शिवाजीदादा सुद्धा 3 वेळा 3 टर्म म्हणजे 15 वर्ष ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचं खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व केलंय त्यांनी. मागची टर्म होती ती खऱ्या अर्थानं कोल्हे साहेब जे होते, कोल्हे साहेबांच्या ज्या मालिका होत्या त्या मालिकांमुळं लोकांनी विश्वास टाकला त्यांच्यावरती. कोल्हे साहेबांच्या मध्ये समाजानं धर्म, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं रूप पाहिलं आणि त्या रूपावरती लोकांनी मतदान केलं. त्यावेळेला लोक, आपली जनता ही भोळी भाबडी होती, त्यांना त्याचा खऱ्या अर्थानं समज आली नाही का एक अभिनेता हा अभिनेता असतो, अभिनेता हा नेता होऊ शकत नाही. आपण इथून पाठीमागचा काळ पाहिला तरी आपण सांगू शकू, गोविंदा असेल किंवा इतर बाकीचे नेते आले असतील, त्यांनी इलेक्शन जिंकून काही करता आलं नाही, फक्त निवडणुका जिंकल्यात त्यांनी, पण समाजासाठी काही काम वेगळा ठसा असा उमटवता आलेला नाही. तेच कोल्हे साहेबांच्या बाबत झालं. आणि कोल्हे साहेबांनी निष्ठा वगैरे हा म्हणाल तुम्ही तर अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी मनसे सोडली, मनसेतनं शिवसेनेत आले, शिवसेनेतनं परत राष्ट्रवादीमध्ये आले, राष्ट्रवादीतनं आता पवार साहेबांकडे गेले. आणि पवार साहेब असताना मागची इलेक्शन होती त्यावेळेला जर हे निष्ठाच म्हणतात तर त्यावेळेला खऱ्या अर्थानं वळसे पाटील असतील किंवा अजितदादा पाटील, अजितदादा असतील, तर दोघांनी त्यांना निवडून आणण्यासाठी तन मन धन हे स्वतःचं सगळं अर्पण केलं आणि निवडून आले. पण इकडं तिकीट मिळणार नाही हे त्यांना कळालं आणि मग ढोंग दाखवलं त्यांनी. काही मिटिंगला इकडे हजर पण होते, bjpकडे पण कॉन्टॅक्ट करत होते, तिकडे तिकीट नाही, मग राष्ट्रवादी दादा येतात म्हटलं तिथं पण नाही. म्हणून साहेबांवरती निष्ठा आणि हे सगळं बेगडी प्रेम दाखवून त्यांनी आज हे सगळं चालवलेला खेळ आहे. त्यांनी ते चांगला अभिनय करू शकतात, त्याच्यामुळे ते लोकांच्या मनावरती जातो, बाबा नाही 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 खरंच असं होतं तसं होतं, माझ्या निष्ठा आहे. अशा काही निष्ठा नाहीत आणि काही नाही.
मतदारसंघासाठी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी वेळ दिला नाही असा जो आरोप थेट केला जातो आणि त्यांचे समजा नाटक असेल किंवा मालिकेला वेळ मिळतो, मग हे कसं म्हणायचं नेमकं, याचा अर्थ काय घ्यायचा?
त्यांचं वय पाहता तर ते निश्चितच त्यांचं जे व्यवसाय किंवा त्यांचा जो अभिनय करण्याचा त्यांची जी कला आहे किंवा त्यांचा तो उपजीविकेचं साधन आहे आणि त्यांचा वयाचा कर्तृत्वाचा विचार केला तर ते एवढा वेळ इकडे देऊ शकणार नाहीयेत.
कला साधन आहे.
त्यांना त्यावेळेला वाटलं होतं का आपण एक त्यांच्या ऑफिस टाईप एखादं कॉर्पोरेट ऑफिस टाकून सगळ्या गोष्टी करू, तर समाजकारण असं कॉर्पोरेट ऑफिसमध्ये बसून किंवा राजकारण कॉर्पोरेट ऑफिसमध्ये बसून करू शकत नाही. आणि त्यातल्या त्यात ग्रामीण भागातलं तर बिलकुल नाही. एक वेळ शहरी भाग असेल तर एक क्षेत्रफळ कमी असतं, सुशिक्षित लोक असतात, समस्या फार कमी असतात, त्या ठिकाणी नगरपालिका महानगरपालिका असतात, खूप बाकीचे लोक असतात, एका मतदारसंघामध्ये दोन दोन विधानसभा येतात, त्यामुळे विकास झालेला असतो, फार समस्या नसतात. तसं ग्रामीण भागामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते चुकीचा त्यांचा तो समज होता, त्याच्यामुळे त्यांना इथं खऱ्या अर्थानं वेळ देता आलेला नाही आणि त्यांना ह्या पदाला न्याय देता आलेला नाही. त्यांनी खरं आता ही इलेक्शन लढवायला नको होती.
गेल्या 5 वर्षात त्यांनी म्हणजे संपर्क ठेवला नाही किंवा विकास निधी आला नाही, यामुळं काही मतदारसंघाचं काही नुकसान झाल्यासारखं वाटतं काय?
खूप मोठं नुकसान झालं साहेब. मतदारसंघाची फक्त समस्या संसदेमध्ये जाऊन तुम्ही अभिनय करणं हे मांडणं आणि त्यांनी फार भावना दुखवल्या. देशभरात त्यांना जी प्रतिमा होती त्यांची प्रतिमा मलिन झाली. खऱ्या अर्थानं ज्यावेळेला संसदेत ते बोलले त्या राम मंदिराच्या प्रत्येक पायरीवरती उभं राहताना त्यांना जे जे आठवलं ना, तर त्यांना संभाजी महाराज आणि छत्रपतींची भूमिका केल्यानंतर त्यांनी आठवावं का खरंच तुम्ही हिंदू आहात का, खरंच तुम्ही धर्मवीर संभाजी महाराजांची भूमिकेमध्ये केलं का फक्त नाटकच केलं. त्या दिवशी त्यांची ती संसदेतलं भाषण ऐकून आमच्या सारख्यातलं त्यांच्याबद्दल जो आदर होता, जे प्रेम होतं, खऱ्या अर्थानं आमचं दूर झालं. सगळा जो धर्मवादी किंवा धर्माला मानणारा समाज होता तो त्यांच्यापासून निश्चितच बाजूला झाला, कारण त्यांचं जे सगळं अभिनय होता हे सिद्ध केलं त्यांनी त्या दिवशी. त्यांचं आचरण नाही तर त्यांचा अभिनयच असतो. आचरणामध्ये अभिनयाचा आणि आचरणाचा काही संबंध नाही. त्यांचा
म्हणजे नेमकं काय बोलले होते ते?
ते म्हटलं पहिल्या दिवशी मी म्हणजे पहिली पायरी मला राम मंदिराची आठवती. पहिल्या पायरीवरती गेल्यानंतर मला आठवलं की माझ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केला, माझ्या शेतकऱ्याच्या बाजारभावाला याला हे नाहीये. दुसऱ्या पायरीवरती मला आठवलं का दवाखान्यांची गरज आहे, दवाखान्यांची गरज असताना अशा प्रत्येक पायरीचे त्यांनी मुद्दे मांडले होते. मग आता देशामध्ये दवाखानेच नाही आहेत का? देशामध्ये सगळ्या ह्याच समस्या, राम मंदिर बांधलं म्हणून तुमच्या समस्या सगळ्या वाढल्यात का? पूर्वी नव्हत्या का? जे राम मंदिर सुरू व्हायच्या अगोदर ह्या समस्या होत्या का? राम मंदिर बांधल्यामुळे या समस्या झाल्यात, ह्या राम मंदिरामुळे तर झाल्या नाहीत. श्री राम हे आज 500 वर्षाचा लढा पूर्ण झाला, सगळं जग आनंदित आहे, सगळ्या जगाने तो सोहळा पाहिला, सगळ्या जग आनंदित झालं. त्यावेळेला एक त्रेतायुगामध्ये गेल्याचे अनुभव सगळ्यांना झाली.
धन्यवाद शेठ, आपण Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी जो अमूल्य वेळ दिला त्याच्याबद्दल मी आभारी आहे. संतोष वळसे पाटील, मंचर.
नमस्ते.